नमस्कार, आर न्यूजच्या बुधवार दिनांक पाच फेब्रुवारीच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात आजरा तालुक्यातील पेद्रेवाडीत काजूच्या झाडांना आणि गवताला भीषण आग, गवताच्या साडेपाच हजार पेंड्यांसह लाखांचं नुकसान, हेतुपुरस्सर आग लावल्याचा आरोप, शेतमालक विद्या चव्हाण यांची पोलिसात तक्रार. पाटणे फाटा इथं एमआयडीसीच्या मोजणीला ग्रामस्थांचा विरोध, शेतकऱ्यांच्या आक्रमक भूमिकेमुळे परिसरात तणाव, पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त, शेतकऱ्यांनी तहसीलदार आणि पालकमंत्र्यांकडे निवेदन देऊन अन्याय दूर करण्याची केली मागणी. फक्त तीन फूट जागेअभावी रिक्षाचालक रस्त्यावर येण्याच्या संकटात, एस टी प्रशासनाचा बंदी आदेश आणि महामार्गाचा अडसर रिक्षाचालकांसाठी अडचणीचा विषय, नगरपंचायतीने हात झटकले, रिक्षाचालकांचे भविष्य अनिश्चित. चंदगड तालुक्यातील यात्रोत्सव आणि शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर रूट मार्च, पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शांतता राखण्याचा संदेश, अकरा अधिकारी, पंच्याहत्तर पुरुष अंमलदार आणि सव्वीस महिला अंमलदारांचा सहभाग. भडगाव येथील श्री हनुमान मंदिराचा वास्तुशांती आणि कलशारोहण सोहळा भक्तिमय वातावरणात संपन्न. गावातून काढण्यात आलेल्या उत्साही मिरवणुकीत भाविकांचा उत्स्फूर्त सहभाग, स्वामीजींच्या हस्ते देणगीदार आणि जीर्णोद्धार समितीचा विशेष सन्मान. हलकर्णी येथील अथर्व दौलत साखर कारखान्याकडून एक ते पंधरा जानेवारी दरम्यान सहासष्ट हजार पाचशे पंचेचाळीस टन ऊस गाळप, शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर वीस कोटी बासष्ट लाख एक्क्याण्णव हजार आठशे पस्तीस रुपये ऊस बिले जमा, तोडणी वाहतुकीच्या बिलांचेही वेळेत वाटप, शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांमुळे भारताला जागतिक पातळीवर ताकद मिळाली, डॉक्टर मधुकर जाधव. शिनोळी बुद्रुक इथं राष्ट्रीय सेवा योजनेच्या शिबिरात प्रेरणादायी व्याख्यान. महाराजांची राज्यव्यवस्था, लष्करी नीती आणि सामाजिक समरसता जगासाठी आदर्श.